आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
प्लास्टिक फुले हद्दपार करा व नैसर्गिक फुले उत्पादक शेतकरी वाचवा यासाठी तासगावमध्ये दिनांक 27 रोजी जनजागृती फेरी. प्लास्टिक फुले हद्दपार करा व नैसर्गिक फुले उत्पादक शेतकरी वाचवा यासाठी तासगावमध्ये दिनांक 27 रोजी जनजागृती फेरी. फुले उत्पादक शेतकरी यांच्या नेतृत्वाखाली नैसर्गिक फुल शेती वाचवा, प्लास्टिक फुले हद्दपार करा या मागणीसाठी तासगाव शहरात जनजागृती फेरीचे आयोजन करण्यात आले असून या फेरीसाठी तासगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी, फुले उत्पादक शेतकरी, फुले विक्रेते व वाहतूक विभाग यांनी तासगाव येथील गणपती मंदिर येथे सायंकाळी 4 वाजता उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तासगाव शहरातून वाहनात्मक जनजागृती फेरी काढण्यात येणार आहे असे आवाहन करण्यात आले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.